स्वर्गीय माजी खासदार एकनाथ गायकवाड यांचे कट्टर समर्थक असणारे निलेश श्याम नानचे यांची मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षाताई गायकवाड यांच्या आशीर्वादाने स्लम सेलच्या मुंबई प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी आमदार अमीन पटेल, मुंबई काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते व स्लम सेल विभागाचे माजी अध्यक्ष सुरेशचंद्र राजहंस, महासचिव तुषार गायकवाड, अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष कसरू यादव, मुंबई काँग्रेस निजामुद्दीन राईन, शंकर खडतरे, राजेश इंगळे व इतर मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. झोपडपट्टीमधील रहिवाशांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी आपण सदैव कार्यरत राहू, असे यावेळी नियुक्तीनंतर बोलताना निलेश नानचे यांनी आमच्या प्रतिनिधी दीपक आरज यांच्याशी बोलताना सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.